कशी सांगितली जोडी?
जोडी 40 सांगतो.
40,000ला जोडी. आदत?
आदत आहे, आदत आहे, भुंडा आहे ती.
बुंडे आहे ते, कातणीला मोह आहे ते, चमकबाज. किती सांगितलं भाई? 25,000 फक्त. वड. एक नंबर, 25,000 फक्त. काय सांगितलं जोडीच?
22.
22,000 फक्त. व्यवहार चालू आहे बघा. 22,000ला जोडी. बांडे भुंडे, कवडे कपाळाला. किती दूध देईल सांगा कमेंटमध्ये. व्यवहार कसा चालू आहे बघा, लाईव्ह चालू आहे. कसा थापडते आपण बघू. गाई कशा आहे ते सांगा कमेंटमध्ये.
गाईड विकायला.
हॅलो ना.
इकडे बाबा, ऐकून तर घे. ऐकून घे. ऐक, थांब, एक मिनिट ऐक, ऐकून घेतो का नाही? थांब. ए, बोला.
शिवली बघा. आता काय किंमत गेली आपण विचारू.
हे दिलेला का फुकाट 45,500ला.
आई शपथ.
हा, 9 लिटर गाईला दूध आहे.
45,500.
45,500.
नंबर सांगा तुमचा.
नंबर 935904 6500.
6500. एक 45,500 फक्त.
फक्त 45,500 पार्टीच्या दरात.
पार्टीच्या दरात गाभण गाई गेली बघा. सर गर्दी बघा. हिचा व्यवहार चालू आहे बघा आता.
गाई बघा, मगाची 45,500ला गेली. शी आता कितीपर्यंत सुटेल आणि किती दूध देईल कमेंटमध्ये सांगा. आता व्यवहार चालू आहे बघा. गाई बघा तुम्ही, ठेपा बघा. ते बी थोडी त्या पटीत जाईल. व्यवहार झाला बघा मोडनिंब बाजारातला. कसा झालाय बघू, चेक करून घ्यायला चालू आहे. पहिले येतच आहे. चार दात कालवड आहे. कसं गेले? कसं गेले?
मालकाला विचार की मालक.
नग म्हणते काय? कसं घेतलं? किती? 56,000. 56,000 फक्त. दाताला कशी?
चौशे.
दाताला चौशे.
हा.
दूध?
दूध 10 लिटर.
10-10 लिटर चालेल. आणि किंमत किती सांगितली?
1.25.
90ला मागणी.
हा.
नंबर सांगा.
9527 76 4869.
4869. वाडा जरा.
वडा साबा वड मोर.
वासरू ठेपा बघा, कधीच पाय चिटकत नाही मागचा, एकदम पायामध्ये जरा अंतर. एकदम पातळ मांडी बघा, दोन्ही पायामध्ये अंतर. हाईट बघा कालवडीची. 20 लिटर दूध, 90ची मागणी. नंबर मिळालेला आहे. ह्या टप्प्यातल्या गाय पाहिजे असेल तर शेटला कॉल करा. व्यवहार चालू आहे बघा, बघू कुठपर्यंत जातोय.
हो शेठ.
काय किमती सांगितल्या?
1.10, एक.
1.10, 1.10च्या पटीमधल्या दोन. नंबर सांगा.
सांगायला 7498826720.
20. 1.10च्या पटीमधल्या गाय आहेत बघा. पहिल्या वेतात आहे, दोन्ही पण पहिल्या वेतात आहेत. कसे आहेत कमेंटमध्ये सांगा.
लाखाच्या वरती दर सांगितलाय बघा, शेंडी लावून व्यवहार चालू आहे. गाई बघा पूर्ण. तीन आणलेत का?
सोडून दे सांग.
शेठ, कशा गेल्या?
1.25ला झाले. 85ला.
85,000 आणि ही 1,25,000 जोरात. एक जणाच्याच आहेत.
हां.